CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागेश्वरनाथ मंदिरात महाशिवरात्री उत्सवाचा जल्लोष, महाप्रसादाचे भव्य वाटप. नागेश्वरनाथ मंदिर बस स्टँड जवळ सटवा माता मंदिर रोड येथे महाशिवरात्री उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शनिवार बावीस फेब्रुवारी रोजी मंदिराचा जीर्णोद्धार, वास्तुशांती पूजन व शिवपंचायतन मूर्ती मिरवणुकीने उत्सवाला सुरुवात झाली. मिरवणुकीदरम्यान हर हर महादेव आणि जय शिव शंभूच्या जयघोषाने परिसर पूर्ण भक्तिमय झाला होता. रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी शिव पंचायतन अभिषेक विधी संपन्न झाला. नागपूरचे माधव अच्युत श्रेष्ठ, सोमेश्वर नंदकिशोर जोशी, आळंदी पुणे आणि मंदिराचे पुजारी श्री दीपकनाथ गव्हाणे यांच्या उपस्थितीत विधी पार पडले. सव्वीस फेब्रुवारीच्या पहाटे चार वाजल्यापासून शिवलिंग रुद्राभिषेक, पूजा, आरती आणि अखंड ज्योतीची स्थापना करण्यात आली. पूजेच्या समारोपानंतर सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भाविकांसाठी साबुदाणा महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी पाच ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत संत वाणी व महाप्रसाद वितरण कार्यक्रम झाला. अन्नदान हे श्रेष्ठदान या विचाराने प्रेरित होऊन नागेश्वरनाथ मित्र परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले. मंदिराचे पुजारी दीपकनाथ गव्हाणे, नागेश्वरनाथ मित्र परिवाराचे अरुण कळंबे, राजूभाऊ धोटे, प्रफुल्ल सुपारे, लक्ष्मीकांत पटोळे, मनीष गुरारीकर, आदित्य सोनी, सचिन पटेल, हितुल पटेल, पियुष घटे, गणेश लांडे, सचिन गुरारीकर, सुनील काकडे, अनुराग गव्हाणे आदी सेवाभावी सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे व नितेश गव्हाणे, सावनेर.